आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
मी अ, राहणारा गरताड येथील रहिवासी आहे. अ, माझं नाव सुधाकर पांडुरंग पाटील आहे. ते दरवर्षी माझं चार पाच वर्षापासून नुकसान होतं आहे, कुणीच दखल घेत नाही. मी त्यांना नुकसान झाले की त्या वडर लोकांना मी इथे स्पॉटर आणून दाखवतो, तरीसुद्धा दखल घेत नाही, हो म्हणून पडून जाता. आणि त्या त्यांचा बंदोबस्त पूर्ण व्हायला पाहिजे. ते गावात डुकरं नाही नकोच पाहिजे. तर हे काम वन विभागाचं आहे. वन विभागाने दखल नाही जर घेतली तर आम्ही अ, जनआंदोलन करू वन विभागापुढं.
ती सुधाकर पांडुरंग पाटील. तर आमच्या इथं गावातले डुकरं येतात आणि गावापासून शेत जवळ आहे,
पाळीव डुकरे, पाळीव डुकरे.
पण दरवर्षी अ, नुकसान होतं माझं.
हं, पाळीव डुकरं येतात आणि ते शासना काही दखल घेत नाही आहे. तलाठी झाला, सर्कल झाला, गावातले सर्व जे काही पंचायत कमिटी असेल, बऱ्याचदा मिटिंगासुद्धा घेतल्या आम्ही आणि ते काही दखल घेत नाही आणि नेहमीप्रमाणे नुकसान होतं. रब्बीला होते, पावसाळ्यात होते. आता सर्व दोन एकर शे भुईमुंग आहे, चार एक एकर मक्का आहे, सर्व खाऊन गेले. शासनाने आतापर्यंत काहीच आम्हाला दिलं बी नाही आणि नुकसानीच नुकसान आहे, दुस- दुसरं काय आहे? याच्यापासून हा त्रास भोगतोय आम्ही. त्यांना सांगून सांगून सुद्धा, म्हणजे तुम्ही गावात विचारू शकतात की त्यांना बऱ्याचदा सांगितलंय की ते आवरत नाही आहे, पण ते त्यांचं ते पाळीव डुकरं आहे ते. हो, आणि आम्ही मग शासन सुद्धा दखल घेत नाही. शासनाला पण सांगितलेले आहे. गावात अं, वार्षिक मिटिंगा होत्या ग्रामपंचायतच्या, तेव्हा सुद्धा अं, मांडलेला आहे विषय, पण काही त्याचं दखल नाही झालेली आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.